पाणी पाऊस पडलो की चिखलदऱ्यातलं वातावरण असं असते म्हटलं भाऊ की अरे बापा रे, असं वाटतं झाले त्याला की चिखलदऱ्याला जातो काही आणि चिखलदऱ्याचा आनंद घेतो काही. तर नेमकी गोट अशी झाली आहे की चिखलदरा जाणारे दोन रस्ते आहेत, म्हणजे हा एक रस्ता धामणगाव गळी मार्गे जाणारा रस्ता, म्हणजे एकलासपूर धोतरखेडा धामणगाव गळी हा रस्ता चिखलदरा हाही जाते. आणि इकडच्या बाजूने एक जो धारणी रस्ता आहे, धारणीवरून समजा हा रस्ता जाताना आपलं घटांग घटांग सलोना आणि चिखलदरा असा रस्ता जाते. पण वाघ गीट आहे म्हटलं भाऊ या ठिकाणी तर, पण त्याचा की अजून कलरिंग गिलरिंग येणं केलं नाही. तर गोट अशी व्हायला आहे की प्रशासनाने एक निर्णय घेतला आहे की शनिवार रविवारी हे एकेरी वाहतूक राहणार आहे. एकेरी म्हणजे कशी, <coughs> तर शनिवारी तुम्हाला शनिवार रविवारी जाताना या रस्त्याने जायचं आहे, म्हणजे एकलासपूर धोतरखेडा धामणगाव गळी आळ नदी मार्गे मोठा मार्गे जाताना तुम्हाला या मार्गे जायचं आहे. आणि येताना तुम्हाला शहापूर सलोना त्याच्यानंतर घटांग घटांगले गेले की त्या ठिकाणी मुन्नाबाईचे वळे भेटतात. त्या ठिकाणी सांगा की gavran ninety वर तुमची बातमी पाहिली म्हणा बा, तर त्या ठिकाणी तुम्हाला काही दोन दहा टक्के लोक सूट भेटेल. काय शनिवार रविवारी गर्दी असते राजू, पाना गाड्या सणान गाड्या जातात. त्याच्यानं चिखलदरा पर्यटन स्थळ आहे, त्या पर्यटन स्थळाला लय मोठी डिमांड आहे. तर याच्यावर काही सामाजिक कार्यकर्ते माझ्यासोबत जुटला, त्यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया त्या आपण जाणून घेऊ. माझ्यासोबत परतवाडा किंवा आपल्या मेळघाटातले सामाजिक कार्यकर्ते असणारे अं, शैलेश भाऊ मला आहेत. मला एक सांगा सर, मस्त निर्णय घेतला ना प्रशासनानं की बुवा जाताना इकून जा येताना इकून घ्या, तर तुमची काय पहिली प्रतिक्रिया सांगा बरं जरा सर.
सर्वात पहिले तर प्रवीण भाऊ तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन की तुम्ही आमच्या मेळघाट वासियासाठी बातम्या कव्हर करता, निर्णय लोकांपर्यंत पोहोचवता. कोणा लोकांना माहित नसते की शनिवारी वन वे झालाय, रविवारी वन वे झालाय. ही सर्वात पहिले तुमच्याला शुभेच्छा आणि तुमचा आभार आहे.
हा.
मी हे सांगू इच्छितो की शासनाने जो निर्णय घेतला आहे, शासन म्हणजे महाराष्ट्र शासन, आता कलेक्टर म्हणून शासन, की शनिवार रविवार हा वन वे ट्रॅफिक केला धामणगाव मार्गे, एकदम अतिशय अतिउत्तम आणि चांगला निर्णय आहे. त्याचं कारण असं की धामणगावच्या समोर जे मंदिर आहे त्याच्यापासून जो चढाई लागतो ती वन वे आहे. हा चिखलेश्वर ते one way one way road म्हणजे छोटा रोड आहे, तो तीनच मीटर रोड आहे. तिकडून येणाऱ्या गाड्या बऱ्याचशा असा होत होतं की अपघात भरपूर प्रमाणात होतोय आणि पर्यटन स्थळ विदर्भाचं चिखलदरा एकमेव असल्या कारणाने इथं गर्दी भरपूर प्रमाणात होतो आणि अपघात होत होते. ते टाळण्यासाठी वन वे हा निर्णय चांगला आहे. येणारा मार्ग हा घटांग मार्ग आहे, जाणारा मार्ग हा धामणगाव मार्ग आहे. म्हणून हा निर्णयाशी आमचे मेळघाटवासी पूर्णपणे सहमत आहे.
जी कार्यकर्ते शैलेश माला काकांनी सांगितले की प्रशासनानं हा निर्णय चांगला घेतला. तसंही हा जर रस्ता पाहिला आपण तर म्हणजे हा चांगला रस्ता आहे, इकडच्या रस्त्याने जायच्या पेक्षा हा इकडच्या बाजूने रस्ता चांगला आहे. तर यानं काय होईल की जे अपघात आहेत, अरे बाबा लयच लहानचुकला रोड आहे राजे, एवढा लहानचुकला रोड आहे की काही अरे असे ऍक्सिडेंट दरवर्षी दहा बारा जीव जातात हो या रस्त्यानं, अशी कंडिशन होऊन बसली आहे. तर या रोडनं तुम्ही जाऊ शकता. काही आमचे ओळखचेच मित्र आले आहेत, कुणाल भाऊ काळे आहेत. कुठे गेलते कुणाल भाऊ, कुठे गेलते?
शेतातून आलो आज.
बरं, मला एक सांगा, प्रशासनानं असा निर्णय घेतला, तुम्हाला माहित झालं काय की शनिवार रविवारी एकेरी वाहतूक केली आहे, तुम्हाला नेमकं काय वाटतंय, निर्णय कसा काय घेतला, चांगला आहे का खराब आहे?
बरं, अगोदर gavran नाईन्टीचं हार्दिक स्वागत की तुम्ही आमच्या मेळघाटचं जे काही प्रशासनाचे निर्णय आहेत लोकांपर्यंत पोहोचत नाही, ते पोहोचण्याचं तुम्ही काम काम करून आलेलं आहे, ते खूप छान काम आहे.
हा हा
प्रशासनाने जो निर्णय घेतलेला आहे एकेरी वाहतूकचा खूप छान आहे, कारण गेल्या वर्षीपासून आम्ही बघत आहे की जी इथं तरुण मंडळी येते, हा पोट्टे पाट्टे ते त्यांचे शोक पाणी त्यांचे इतके भरपूर असतात की ऍक्सिडेंटचे प्रमाण वाढलेले आहे.
हा हा पोट्टे पट्टे हा
तर मी इथे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला सांगणार की तुम्ही येताना इथं मद्यप्राशन वगैरे या गोष्टी करू नका, निसर्गाचा तुम्ही पूर्ण आनंद घ्या.
हा
आणि पोलीसवाल्यांकडून मी एकच अपेक्षा करणार की इथं तुम्ही ट्रॅफिकवाले जे आहेत त्यांचा कडक बंदोबस्त लावा की येता जाताना तुम्ही ते जे युवक मंडळ त्यांना चेक करा.
हा होलची पोरी धंदे करतात.
हा, त्याच्यामुळे भरपूर इथे ऍक्सिडेंट वगैरे झालेला आहे, लोकांना जीवितहानी पण सुद्धा झालेला आहे आणि त्यामुळे दुसऱ्यांना अडचण भरपूर आहे.
हा
तर या प्रकारे प्रशासनाने त्यावर लक्ष द्यायला पाहिजे, ट्रॅफिक पोलिसांनी नियंत्रण आणायला पाहिजे.
बरं, हा जो निर्णय घेतला याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
हा निर्णय भरपूर चांगला आहे, कारण तुम्ही जर इथून बघितलं चिखलदरा जाताना तर धामणगाव गडीच्या वर पूर्ण संपूर्ण रस्ता जो आहे तो एकेरी वाहतूक आहे.
हा
तर त्यामुळं जे काही पर्यटकांची गर्दी वगैरे होते तर ते ट्रॅफिक भरपूर होतं, सांभाळणं खूप कठीण होऊन जाते.
हम्म.
त्यामुळे तो जो मार्ग आहे सेमाडोम आपलं घटांगवरून, हा खूप चांगला निर्णय शासनाचा. तर यामुळे जे ऍक्सिडेंटचे प्रमाण आहे हे सुद्धा कमी होते.
तर सामाजिक कार्यकर्ते शैलेश काका आणि आमचे मित्र कुणाल दादा काळे याची मुलाखत घेतली. तर या नोंद घ्या, म्हणजे तुम्ही चिखलदऱ्याला जात असाल तर या नोंद घ्या, जेणेकरून कसा तुम्हाला त्रास होणार नाही. विशेष म्हणजे हे सांगतो, तुम्ही जर रिटर्न मध्ये शनिवार रविवारी या रस्त्याने झाले तर तुम्हाला एक हजार रुपयाच्या वर, एक हजार रुपयाच्या वर हा कार्यक्रम साधा लागणारा दंड, दंड स्वरूपात तुमच्या रक्कम वसूल केला जाणार. शिवाय आमचे मित्र कुणाल दादा सांगितलं की बा तुम्ही चालले तर चिखलदरा कसा प्रत्येक जण आनंद गिनंद घ्यायला जाते, पण त्या ठिकाणी काही करू नका बाबा, मायबापाले लय लेकरू मोठा करायला टाइम लागतो, अशी मस्त्या करू करू पोट्ट्या गाळा चालवतात. काही कामाची गोटण्या बरोबर रोडवर पडला की नाही निरा जसा भोपाळा फुटते ना तसंच माणसाचं मुंडकं फुटते. त्याच्यानं येणारा शनिवार म्हणजे शनिवार रविवारसाठी प्रशासनानं हा निर्णय घेतलाय की जाताना एकलासपूर धामणगाव गोळी या मार्गे जायचं आणि येताना तुम्हाला सलोना घटांग मार्गे यायचं. पण घटांगले जर थांबले तर मुन्ना भाऊच्या वड्याची नक्की खा म्हटलं, भल्ले मस्त असतात.